5 डिसेंबर 2024 एका निर्धाराचा जन्म, तो म्हणजे आता महाराष्ट्र थांबणार नाही. आणि आज केवळ एका वर्षातच महाराष्ट्राची विकासगाथा नव्या उंचीवर उभी आहे. हे वर्ष फक्त कामांचे गणित नव्हे, हे परिवर्तनाचे पर्व आहे. आजच्या व्हिडिओतून नजर टाकूया यंदाच्या वर्षात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात पायाभूत सुविधा क्षेत्रात महाराष्ट्राने गाठलेल्या नव्या उंचीवर. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. सर्वात पहिले जाणून घेऊयात राज्यातील विस्तारणाऱ्या मेट्रो जाळ्यात नेमकी कोणती उन्नती साधण्यात आली आहे ते. मुंबई, पुणे, नागपूर या तीनही शहरांमध्ये मेट्रो प्रकल्पांचा वेग अद्वितीय आहे. महाराष्ट्रात दरवर्षी किमान 50 किलोमीटरचे नवीन मेट्रो जाळे सेवेत आणण्याचं मोठं लक्ष आता प्रत्यक्षात उतरू लागलं आहे. मुंबईत 2014 मध्ये सुरू झालेल्या पहिल्या मेट्रोने तयार केलेला पाया आज 337 किलोमीटरच्या भव्य मेट्रो व्हिजनमध्ये रूपांतरित झाला आहे. आरे कफ परेड मुंबई मेट्रो 3च्या लोकार्पणाने भारताला जगातील अत्याधुनिक मेट्रो नेटवर्कपैकी एक भेट मिळाली. टनेल ब्रेकथ्रूज, नवीन मेट्रो मार्गांना मंजुऱ्या, चाचण्या आणि उद्घाटनं हे एकामागून एक पायऱ्या पार करत असल्याने महाराष्ट्र हा देशातील सर्वात वेगाने मेट्रो जाळे विस्तारणारा राज्य ठरला आहे. आता नजर टाकूयात रस्ते आणि महामार्ग निर्मितीत राज्याने गाठलेल्या नव्या उंचीवर. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी मुंबई कोस्टल रोड अखेर दुतर्फा खुला झाला. समृद्धी महामार्गाला वाढवण बंदर जोडण्याचा मार्ग याच एका वर्षात मोकळा झाला. शक्तीपीठ महामार्गासाठी तब्बल 20,000 कोटींची मोठी भेट देण्यात आली. याच सोबत उत्तन विरार सागरी सेतूला राज्य सरकारकडून मिळालेली मंजुरी इतकंच नाही तर रिंग रोड, शहरांतर्गत रस्त्यांचं नेटवर्क या सर्वांनी महाराष्ट्राची कनेक्टिव्हिटी एका नव्या उंचीवर नेली आहे. हे रस्ते म्हणजे फक्त प्रवासाची सोय नाही, तर हा आहे समृद्ध महाराष्ट्राचा पाया. पुढची गगनभरारी ती म्हणजे विमान वाहतूक आणि विमानतळ निर्मितीत महाराष्ट्र हा नंबर 1 ठरतोय. ते नेमकं कसं? 8 ऑक्टोबर 2025 हा एक ऐतिहासिक दिवस ठरला, कारण याच दिवशी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं भव्य उद्घाटन संपन्न झालं. आज देशातील पहिलं ऑफशोअर विमानतळ पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर या ठिकाणी उभारलं जाणार आहे. मुंबई हे देशातील एकमेव शहर असणार आहे जिथे भविष्यात 3 प्रगत विमानतळांची जोडणी असेल. यासह या वर्षभरात राज्यातील 32 विमानतळांचं विस्तारीकरण गतिमान करण्यात आलं. यात नवीन रनवे, नवीन टर्मिनल्स आणि सर्व जिल्ह्यांना हवाई संपर्क देण्याच्या दिशेने मोठी पावलं उचलण्यात आलेली आहेत.
पुढचा आणि आपल्या सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे गृहस्वप्नपूर्ती. मुंबईसह राज्यातील मराठी माणसासाठी राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार आशेचा किरण ठरत आहे. नवीन गृहनिर्माण धोरण, झोपडीधारकांसाठी स्वयंचलित पात्रता प्रणाली, प्रकल्प बाधितांसाठी न्याय सरसकट नियम, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीडीडी चाळ पुनर्विकासातील पहिल्या 556 सदनिकांचं वितरण आणि धारावी या आशियातील सर्वात मोठ्या नागरी पुनरुत्थान प्रकल्पाची पायाभरणी. हे फक्त घरं नाहीत, तर या आहेत हजारो कुटुंबांच्या जीवनातली एक नवी सुरुवात करणारी मुहूर्तमेढ. रस्ते आणि हवाई वाहतुकीसोबतच आता महाराष्ट्राचे समुद्री सामर्थ्य देखील पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदरामुळे वाढणार आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर उभारण्यात येत असलेलं वाढवण बंदर हे भारताचं नवं सागरी द्वार ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी अशा वाढवण बंदराला फ्रेट कॉरिडॉर, एक्सप्रेसवे कनेक्टिव्हिटी देण्यासाठी या वर्षभरात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यासाठी आंतरराष्ट्रीय करार आणि आधुनिक क्रूज कार्गो सुविधा या सर्वांमुळे महाराष्ट्र जागतिक व्यापाराच्या नकाशावर निश्चितच नवी ओळख निर्माण करतो आहे. या वर्षभरात वाहतूक आणि सार्वजनिक परिवहनातील प्रगत निर्णयांवरही नजर टाकूयात. प्रस्तावित पॉड टॅक्सी सेवा प्रकल्प आणि बेस्टच्या 150 नवीन ई बस यासोबतच शहरी वाहतूक व्यवस्थेत तंत्रज्ञानाचा वाढता वापर यामुळे आता प्रवास अधिक स्वस्त, स्वच्छ आणि सहज होतो आहे. भविष्यात पॉड टॅक्सी सारख्या सुविधांमुळे आपण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांचा अनुभव आपल्या महाराष्ट्रातच घेणार आहोत. आज देवेंद्र फडणवीस यांचे सरकार वर्षपूर्ती करत असतानाच महाराष्ट्रासाठी एक अभिमानाचा क्षण संपन्न झाला आहे. तो म्हणजे महावितरणच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या योजनेत महावितरणने एकाच महिन्यात 45,911 सौर कृषी पंप लावण्याचा विश्वविक्रम केला, ज्याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली आहे. या विश्वविक्रमी कामगिरीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित कार्यक्रमात गिनीज बुकने वर्ल्ड रेकॉर्ड केल्याचं प्रमाणपत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुपूर्द केलं आहे. हे पाहता हरित ऊर्जा क्षेत्रात महाराष्ट्र देशात नंबर 1 ठरला आहे. 5 लाखांहून अधिक शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंपांचं वितरण, राज्यातील पहिलं electric testing lab, hybrid solar आणि ग्रीन एनर्जीमध्ये विक्रमी परकीय गुंतवणूक, भारनियमन कमी करण्यासाठी उत्पादन, वितरण आणि व्यवस्थापनात झालेले आमूलाग्र बदल यामुळे ऊर्जा क्षेत्रात देखील महाराष्ट्राने नवा मापदंड निर्माण केला आहे.
हे पाहता हे वर्ष म्हणजे एका बदलत्या महाराष्ट्राचं प्रतिबिंब. प्रत्येक प्रकल्प, प्रत्येक टप्पा, प्रत्येक निर्णय ही सर्व पावले एका मोठ्या उद्दिष्टाकडे वेगाने वाटचाल करत आहेत. विकास, वेग आणि विश्वासाने प्रगती करणारा हा महाराष्ट्र. वर्षभरात झालेल्या या प्रगतीने एकच संदेश दिला आहे, तो म्हणजे एक वर्ष, असंख्य टप्पे आणि महाराष्ट्र बदलतोय. धन्यवाद.